नमस्कार स्वामी ओम सर्वांना मी रोहिणी आज परत एकदा तुमच्यासाठी खूप खास असा विशेष व्हिडिओ घेऊन आलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा सुंदर असे मुखवटे तुमच्यासाठी आणलेले आहेत आणि त्याचबरोबर अशी ऑफर मी तुमच्यासाठी जी काल आणलेली होती ती फक्त आणि फक्त आज आणि उद्याच फक्त आहे त्यामुळे भरपूरताईंच्या ज्या आहेत त्या ऑफर ज्या आहेत ज्या ऑर्डर आहेत त्या बुक झालेल्या आहेत आणि त्याचमुळे आता परत मी नवीन काहीतरी तुमच्यासाठी जे आणलेलं आहे ते मी आज दाखवणार आहे आणि पटापट बुकिंग पडणार आहेत मला माहिती आहे कारण का तर आता अगदी चार दिवस राहिलेत तर ज्यातही नाशिकला राहतात मुंबईत राहतात था, ठाण्यात राहतात बोरीवलीला राहतात विरारला राहतात जिथे कुठे राहतात तिथून तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल व्हिडिओ बघताच ऑर्डर प्लेस करायची आहे आणि लगेच व्हॉट्सअप करायचं आहे व्हॉट्सअपवर रिप्लाय येण्यासाठी थोडा वेळ लागेल पण हरकत नाही सेम डे तुम्ही ऑर्डर प्लेस करून लगेच तुमची गोष्ट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकता घेऊ शकता म्हणजे तर असे खूप सुंदर सुंदर मुखवटे आपण आणलेले आहेत सगळ्यात महत्त्वाचं आपली पॅकेजिंग खूप ताईंना खूप जणींना खूप छान पद्धतीने आवडली आहे आणि सगळ्यांनी भरभरून त्याचा प्रतिसाद इतका सुंदर दिलेला आहे तुम्हाला सांगते प्रतिसाद अगदी दाखवण्यासाठी मला व्हॉट्सअपचे स्टेटस किंवा हे टाकायला टाकते मी बघतात सगळेजणं पण काय होतं ना एवढा वेळ आता सध्या मिळत नाहीये खूप ताईंना मुखवते खूप आवडले मीडियम साईजची जी साडी आहे आता हे तुम्हाला व्हिडिओ मध्ये लहान वाटत असेल पण असं बघा मीडियम साईजची जी साडी आहे त्याची ही साडी आहे त्याची ही साईज आहे आणि त्याच बरोबर स्मॉल साइज जर का तुम्हाला हवं असेल तर स्मॉल मध्ये बघा ही साईज आहे हे दोन साईज आहे ही स्मॉल आणि मीडियम भरपूर जणांना लार्ज पण हवं असेल तर तुम्ही लार्ज पण घेऊ शकता पण शक्यतो लार्ज ह्या अकरा इंचीच्या मुखवट्यांना लागते ह्याला सुद्धा तुम्ही लावू शकता वापरू शकता तर आता बघा तुम्हाला मी जसं काल सांगितलं होतं की आपल्याकडे कलश सुद्धा अवेलेबल आहे आणि त्या कलशामध्ये सुद्धा आपण दोन साईज आणलेले आहेत आणि त्या दोन साईज मध्ये तुम्हाला जर का व्यवस्थित अशी आपली देवी जी आहे ती बसवायची असेल तर सुंदर पद्धतीने नक्कीच तुम्ही बसवू शकता आता तुम्हाला मी एक मुखवटा लावून दाखवते त्या पद्धतीने नक्कीच तुम्हाला आवडेल आता बघा जसा हा साधा मुखवटा आहे तर या साधा साध्या मुखवट्यावर सुद्धा खूप सुंदर पद्धतीने तुम्ही सजवू शकता अलंकार लावू शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही घालू शकता खूप सुंदर पद्धतीने अशा माता लक्ष्मीचं आगमन तुम्ही तुमच्या घरात करू शकता आणि त्याचसाठी शुभ कलश आपण आणलेला आहे ज्यामध्ये ओम आहे श्री आहे स्वस्तिक आहे अशा पद्धतीचा सुंदर कलश आपण आणलेला आहे आणि हा जो मुखवटा आहे गोल टिकलीचा मुखवटा खूप सुंदर असा दिसतो छान दिसतो आणि रेग्युलर प्राईज प्राईजमध्ये आहे आता ह्या कलशाबरोबर तर हे नक्कीच सुंदर दिसणार आहे पण तुम्हाला छोटा हवा असेल तुम्हाला वाटतंय मला छोटा हवा आहे तर आपण छोट्यामध्ये सुद्धा आणलेला आहे आणि छोट्यामध्ये तुम्हाला अजून जास्ती कोरीव काम मिळणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा जो कलश आहे अशा पद्धतीने मांडू शकता तर बघा किती सुंदर दिसतो हा मुखवटा हे कलश आता या कलशांसाठी देवीला बसवण्यासाठी देवीचा अलंकार करण्यासाठी मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशी वस्तू आणलेली आहे आणि ती वस्तू आज मी दाखवल्याशिवाय राहणार नाही आहे कारण मला ती पर्सनली खूप आवडलेली आहे पण त्याआधी आपण कॉम्बो पॅकबद्दल बोलूया भरपूर ताईंनी कॉम्बो मागवले आपल्याकडनं म्हणजे इतका स्टॉक आहे इतका शेजारीचा स्टॉक आता माझ्याकडे आहे या स्टॉकमध्ये सुद्धा मला तुम्हाला कॉम्बो आता बनवून दाखवावा लागेल आता बघा सगळ्यात महत्वाचं आपल्या ऑलरेडी कॉम्बो तयार आहेत पण एक तुमच्यासाठी स्पेसिफिकली मी सांगणार आहे बघा हा जो मुखवटा आहे हा आपल्याकडचा फक्त आणि फक्त आपल्याकडेच मिळणारा हा मुखवटा आहे हा दुसरीकडे तुम्हाला कुठेच मिळणार नाही प्रॉपर असा छान चांगल्या क्वालिटीमध्ये बेस्ट क्वालिटीमध्ये फायबर मधला असा सुंदर मुखवटा आहे आखीव रेखीव सुंदर असे नक्षीकाम कुंदन डायमंड असे लावलेले आहेत आणि असा सुंदर मुखवटा कुठेही मिळणार नाही हा सुंदर मुखवटा फक्त आणि फक्त आपल्याकडेच अवेलेबल आहे त्यामुळे भरपूर क्वांटिटी आहे फटाफट बुक करा सिंगल हवा असेल तर सिंगल घेऊ शकता अदरवाईज तुम्हाला कॉम्बो घ्यायचा आहे तर कॉम्बोसाठी कसं आपण करणार आहोत बघा कॉम्बोसाठी आपण ह्यासाठी एखादी साडी म्हणजे समजा आता हे स्मॉल आहे तर यामध्ये डब्यामध्ये पुस्तक त्याचबरोबर साडी आता साडी बरोबर जी ओढणी असते ते पण असणार आहे त्याबरोबर तुम्हाला सुंदर अशी सुखवट्या बरोबर साडी ठोशी नथ अशी सुंदर अशी पारंपारिक नथ सुंदर अशी पारंपारिक नथ सुंदर अशी पारंपारिक नथ आणि त्याचबरोबर असा मुखवटा तुम्हाला एकदम एकदम रिजनेबल प्राईस मध्ये मिळणार आहे म्हणजे फक्त तुम्हाला मांडण्याची वेळ आहे मुखवटा साडी ठुशी न पुस्तक सगळं आहे फक्त तुम्हाला तुमच्या वस्तू ऍड करायच्या आहे अशा सुंदर कॉम्बो पॅक सुद्धा तुम्ही घेऊ शकता ह्या कॉम्बो पॅकला खूप सुंदर पद्धतीने आपण क्रिएट केलेला आहे भरपूर कमी हाच कुंदनचा मुखवटा अशाच प्राईज अशाच डिझाईनमध्ये वेगळे वेगळे तुम्हाला मिळतील पण हा जो ऑप्शन आहे हा जो येल्लो ग्रीन रेड आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आपण आणलेलं आहे हे फक्त आणि फक्त आपल्याकडे अवेलेबल आहे मळवटवाला हा येलो आणि रेड मळवटवाला सुद्धा आपल्याकडेच फक्त अवेलेबल आहे कारण ह्यावरची जी फिनिशिंग आहे ह्याचा जो जो शेवटचा असा आपण फिनिशिंग प्रोडक्ट जे आहे ते खूप सुंदर पद्धतीने आहे आणि तुम्हाला ते नक्कीच आवडणार आहे छान असा मुखवटा मला आवडलेला आहे आणि हा मुखवटा मी तर माझ्या चार गुरुवारच्या एका एकामध्ये तर नक्कीच लावणार आहे पण तुम्हाला सुद्धा मी आग्रहाची विनंती करेन की तुम्ही सुद्धा हा मुखवटा लवकरात लवकर आत्ताच ऑर्डर करा म्हणजे तुमच्यापर्यंत यायला वेळ लागणार नाही त्यामुळे असा सुंदर कॉम्बो पॅक तुम्हाला हवा असेल तर नक्कीच आत्ताच्या आत्ता ऑर्डर करा आता बेस्ट प्रॉडक्ट जो मी तुमच्यासाठी आणलेला आहे तो म्हणजे नक्कीच सांगणार आहे पण त्याच्या आधी सुंदर असा तुळजाभवानीचा मुखवटा आपली कुलदेवी आहे आपल्याला वर्षभर कलश मांडून ठेवायचा असतो बघा माझा कलश तिथे मांडलेला आहे वर्षभर कलश मांडून ठेवायचा असतो तर मी काय करणार आहे मंगळवारी आपली पूजा असते साधना असते शुक्रवारी असते तर त्यामुळे मी कलशमध्ये हे लावून ठेवणार आहे तर मी एका दिवशी कोल्हापूर महालक्ष्मी आई एका दिवशीला एका गुरुवारला तुळजाभवानी दुस तिसऱ्या दिवशी अजून मला एक आवडलेला आहे तो पण दाखवणार आहे तो म्हणजे अशा पद्धतीने मी साधा सुद्धा मुखवटा असा सिम्पल साधा सुद्धा मी तुम्हाला सांगते माझ्याकडे भरपूर ताईंनी अगदी चार गुरुवारचे चार विशेष वेगळे मुखवटे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर वर तुमच्यासाठी स्पेसिफिक असा सुंदर प्रोडक्ट जो मी आणलेला आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते जे आहे बघा अशा पद्धतीने तुम्हाला एकविरा ऐका सुद्धा मुखवटा प्रॉपर बॉक्स पॅकेजिंगमध्ये व्यवस्थित बॉक्स पॅकेजिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे अजिबात तुम्हाला ठेवण्याचं टेन्शन नाही काहीच टेन्शन करायची गरज नाही सुंदर असे मुखवटे तुम्हाला मिळणार आहे त्याचबरोबर पलमध्ये मध्ये सुद्धा व्यवस्थित सुद्द बॉक्स पॅकेजिंगमध्ये देत आहोत व्यवस्थित रॅपिंग करून देणार आहोत त्यामुळे असे सुंदर असे मुखवटे तुम्ही वर्षभर व्यवस्थित ठेवू शकता आता बऱ्याचशा ताईंनी ह्यामध्ये कुंदन मधला पण घेतलेला आहे गोल्डनमध्ये सुद्धा कुंदनमध्ये घेतलेला आहे तर तो सुद्धा ज्यांची कुलदेवी एकविरा आई आहे जसं आता आपली कुलदेवी जसे माझी कुलदेवी ही तुळजाभवानी आहे तर मी एक महालक्ष्मी आणि तुळजाभवानी असं घेतलं समजा एका ताईंची कोल्हापूरची आई आणि त्याचबरोबर एकविरा आई आहे तर त्यांनी एकविरा आईचं घेतलं अशा पद्धतीने लोकांनी ताईंनी घेतलेलं आहे त्यांच्या ऑर्डर प्लेस केलेला आहे आणि हा जो मुखवटा आहे ना गोल टिकलीवाला हा तर मला खूप आवडलाय इतका आवडलाय की याच्यावरचं रेखीव जे काम आहे ना इतक्या स्वस्तात कोणाकडेही मिळणार नाही शंभर टक्के गॅरंटी तुम्हाला देऊन सांगते सगळ्यात महत्वाचं जे बेसिक प्रोडक्ट सॉरी बेसिक नाही बेस्ट प्रोडक्ट मी तुमच्यासाठी आणलं होतं आणि आणलेलं आहे ते म्हणजे ते म्हणजे तुम्हाला मी सांगते हे फक्त आणि फक्त आपल्याकडेच आहे आपणच आणलेलं आहे आणि ह्याच्यानंतर जर कोणी आणलं तर मग त्यांनी ते आपल्याकडून बघूनच आणलेलं आहे असं आपण बघू बोलू बोलूया कारण अजूनपर्यंत पूजा सामग्रीमध्ये किंवा आपण म्हणू शकतो की, की मार्गशीर्ष महिन्यातल्या देवीच्या साहित्यामध्ये हे प्रोडक्ट अजून कोणीच आणलेलं आण नाही आणि आपण आणलेलं आहे जसं मी काल लक्ष्मी दाखवली तुम्हाला अँटिकमध्ये छोटीशी लक्ष्मी दाखवली विष्णुपद्म दाखवले लक्ष्मीदीप दाखवला आपले गजांत लक्ष्मी दाखवले तशाच पद्धतीने तशाच पद्धतीने आपल्याकडची कलश दे कलश असलेली देवीसुद्धा आपल्याकडची कधी महा आपल्या दिवाळीमध्ये भरपूर गेलेली आहे खूप ताईंनी घेतलेली आहे ज्यांनी हंडा धरलेली किंवा धनाचा कलश धरलेली लक्ष्मी आपल्याकडनं दिवाळीत घेतलेली आहे त्यांनी खाली कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तर जो हा जो प्रोडक्ट आहे हा आपला स्वतःचा प्रोडक्ट आपला स्वतःचा प्रोडक्ट आहे आपणच कस्टमाइज करून घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये न दाखवता ऑलरेडी ऑर्डर्स ह्याचे पडलेले आहेत आणि ते डिस्पॅच आता उद्या परवा होणार आहे म्हणजे उद्या आता ह्याचे ऑर्डर्स ऑलरेडी आलेले आहेत आणि त्यामुळे कस्टमायजेबल असल्यामुळे त्याला वेगळी मेहनत आहे त्याला वेगळ्या वेगळं कष्ट आहे वेगळी नॉ म्हणजे न त्याची नॉलेज आहे त्यामुळे फक्त आणि फक्त आपणच हे बनवून घेतलेलं आहे आपल्याकडेच हे स्पेसिफिकली बनवले जातात आणि जर का परत कोणीतरी ते आणलं तर नक्कीच ते आपलं नसणार आहे म्हणजे ते कुठून तरी आणूनच तुम्हाला देणार आहे कारण आपण हे प्रोडक्ट आणलेलं आहे आता ते काय आहे भरपूर त्यांनी ऑर्डर दिलेली आहे ज्यांनी ऑर्डर दिली त्यांनी खाली कमेंट मध्ये मला सांगा तर असा सुंदर कमल आसन आपण आणलेला आहे माता लक्ष्मीची स्थापना करण्यासाठी सुंदर असा कमल आसन आपण आणलेला आहे बघा सुंदर असा छान असा कमल आसन आपण आणलेला आहे असा सुंदर म्हणजे जेव्हा माता लक्ष्मीची स्थापना तुम्ही करणार माता लक्ष्मीची पूजा जेव्हा तुम्ही करणार तेव्हा सुंदर असे कमळ बघा सुंदर असे कमळ जे उभे राहतात आता मी तुम्हाला पुढून दाखवते मग बाकीचं सगळं तुम्हाला ठेवून दाखवते तर बघा सुंदर असं कमळ आसन आता हे जे आहे ना हा जो खालचा बेस आहे ना हा फक्त आणि फक्त कमळापुरता आहे तर ह्याच्यामध्ये थोडी अजून किंचित साईज तुम्हाला मोठी मिळेल पण काहीच गरज नाही आहे कारण हा पिंक कॉम्बिनेशन स्पेसिफिकली कमळ असतो गुलाबी रंगाचा आणि त्याचमुळे गुलाबी रंग त्याला सुंदर असा ऑपोजिट त्याचं कॉन्ट्रास्ट दिसावं म्हणून आपण असं सुंदर जे असन जे कमळ आहे ते आणलेलं आहे आणि ते कमळ आसन आपण आता येत्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मा ताईंसाठी सुंदर दिसतंय बघा ताईंसाठी असं स्पेसिफिक कमळ आसन गुलाबी आणि हिरव्या खणामध्ये हिरवं आणि हे सिल्क प्रॉपर सिल्क आहे त्याचबरोबर वॉशेबल आहे पण वॉशेबल म्हणजे अगदी ब्रश लावून असं नाही रेग्युलर एकदम रेग्युलर वॉशेबल आहे त्यामुळे छान असा सिल्कच्या प्युअर सेमी सिल्क म्हणू शकतो आपण त्या कापडाने बनवलेला सुंदर असं कस्टमायजेबल कमळ आपण आणलेलं आहे आणि हे जे कमळ आहे या कमळावर जर का तुम्ही देवी बसवली तर वा सुंदर अप्रतिम देवीचा काय लुक दिसणार आहे देवी अगदी कमळात बसलेली दिसणार आहे आणि ही देवी अशी कमळात बसलेली जर का तुम्ही मांडली तर चार लोक विचारल्याशिवाय राहणार नाही की ताई हा कमळ तुम्ही कुठून आणलाय कारण तुम्ही बघू शकता पितळी कलश गुलाबी कमळ हिरवा बेस आणि त्याचबरोबर त्यावर तुमची लक्ष्मी इतकं सुंदर लुक इतकं सुंदर गेटअप तुमच्याकडे जर का हे कमळ असेल तर कुठेच दिसणार नाही त्याचबरोबर बघा आता हा छोटा हो, हा मोठा कलश मी दाखवला समजा तुमच्याकडचा कलश छोटा आहे ताई माझा कलश छोटा आहे मी काय करू तर काही हरकत नाही छोट्या कलशमध्ये सुद्धा हा जो आहे खूप सुंदर पद्धतीने छान असा दिसणार आहे बघा सुंदर पद्धतीने छान असं हे दिसणार आहे आता मी हातात पकडलंय म्हणून असं वाटतंय जर का मी ह्याला पाटावर पकडलं असतं माझ्याकडे पाट आहे हा इथेच आहे ठेवलेला तर आता आपण चौरंगावर मांडतो चौरंगावर किंवा टेबलवर किंवा खाली व्यवस्थित बेसवर घेऊन मांडतो तर त्या पद्धतीने आता बघा हे जे माझ्याकडे पाठ आहे समजा हे माझं चौरंग आहे आणि ह्या चौरंगावर चौरंगा मी ठेवलं आणि चौरंगावर ठेवल्यानंतर सुंदर असा कलश जर का मी मांडला तर सुंदर असा कलश खूप सुंदर दिसतोय अशा पद्धतीने ते कमळ जे आहे ती उभी राहत आहेत बघा सुंदर अशी उभी राहत आहेत आणि त्याला सपोर्ट ला सुंदर असं दिलेलं आहे आता तुम्ही बघितलं की इथे जे व्हाईट आहे ब्लॅक आहे हा कॉम्बिनेशन खूप सुंदर जे खाली कमळाच्या खाली जे त्याची दांडी असते त्याचबरोबर खालचा जो बेस असतो तर ह्या बेसवर तुम्ही विड्याचं पान ठेवू शकता आ, काही नैवेद्य असेल ते ठेवू शकता आणि पूर्ण मोठ्या चौरंगावर सुंदर असं कमळ आसन सुंदर असं कमळ असेल ऑलरेडी आपल्याकडच्या ताईंनी पिंक कलरमध्येच बुक केलेलं आहे आणि आपण ह्यामध्ये पिंक कलर सगळे कलर आणलेले आहेत त्यामध्ये ऑरेंज आहे येल्लो आहे मरुण आहे सगळे आहे पण आपण स्पेसिफिकली पिंक आत्ता का दाखवत आहे कारण पिंक हा महालक्ष्मी आईला कमळ आवडतं आणि कमळाचा रंग जो आहे तो पिंक आहे आणि त्याचमुळे तुम्ही असा कलशावर ठेवल्यावर किती सुंदर म्हणजे कलश याच्यावर ठेवल्यावर किती सुंदर पद्धतीने तुमची देवी आई दिसणार आहे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने महालक्ष्मी आई नक्कीच छान सुंदर अशी दिसणार आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळणार आहे कारण खूप मनापासून प्रसन्न भावनेने तुम्ही ही पूजा करणार आहात आणि सुंदर असं महालक्ष्मीचं आगमन तुम्ही तुमच्या घरी करणार आहात त्यामुळे सुंदर असं कमळ आसन जर का तुम्हाला मागवायचं असेल तर आत्ताच्या आत्ता ऑर्डर करा सुंदर असं कमळ आसन तुम्ही बघू शकता छान असं कमळ आसन जे आहे ते कमळ आसन असे कमळ त्याच्यावरती फुललेले आहेत व्यवस्थित असे उभे आहेत कुठल्याही पद्धतीने ते खाली पडलेले नाही आहेत आणि त्यामुळे सुंदर पद्धतीने आपण छान आपली पूजा मांडू शकतो त्याला कॉम्बिनेशन मध्ये छान असे रंग दिलेले आहेत गुलाबी रंग तर इतका उठून दिसतोय ना की मला तो दाखवल्याशिवाय म्हणजे मी हा ह्या प्रोडक्ट वर खूप दिवसापासून म्हणजे माझ्या डोक्यात हे होतं पण तुम्हाला सांगते ज्या गोष्टीचा योग जेव्हा यायचा असतो ना तेव्हाच तो येतो त्याशिवाय तो, तो येत नाही म्हणून त्याचा योग आला आणि त्यानंतर हे प्रॉडक्टही माझ्या हातात आलं आणि आता हे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कारण आता ह्याची भरपूर प्रमाणात जे आहे क्वांटिटीमध्ये काम चालू आहे आणि तुम्ही हे ऑर्डर करू शकता ठीक आहे तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनशॉट काढा दिलेल्या वरच्या व्हॉट्सअप नंबरवर फटाफट स्क्रीनशॉट काढून प्राईज विचारण्यापेक्षा फटाफट बुकिंग करून घ्या कारण बुकिंग केल्यास वरच तुम्हाला लवकरात लवकर कुठल्या तरी म्हणजे आता ह्या ज्यांना लवकर मिळाला तर ह्याच गुरुवारी होईल आणि ज्यांना नाही मिळाला तर पुढच्या गुरुवारपर्यंत कमीत कमी मार्गशीर्ष महिन्यात एकदा काय दोनदा काय तीनदा काय तुम्ही महालक्ष्मी आईला सुंदर पद्धतीने घेऊ शकता मी सांगते एका ताईंना मी फक्त ह्याचे फोटो पाठवले होते ज्याच्यामध्ये सहा रंग होते आणि सहा पैकी चार रंग त्यांनी घेतले का तर चार वेगळ्या वेगळ्या गुरुवारासाठी एक त्यांनी पिवळा घेतला एक केशरी घेतला एक गुलाबी घेतला आणि एक आ, असा मरून कलर मध्ये होता तो घेतला त्यामुळे नक्कीच फटाफट तुमचं हे तुमचं हे जे कमळ आसन आहे फटाफट ऑर्डर करा आणि आत्ताच स्क्रीनशॉट काढून हा दुखला माझा व्हॉट्सअप पाठवल्या जातील त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती त्याचबरोबर मुखवटा कॉम्बो जो साधा मुखवटा कॉम्बो आहे तो साधा मुखवटा कॉम्बो तुम्ही घेऊ शकता ज्यामध्ये तुम्हाला हा मुखवटा प्लस वस्त्र ठुशी नथ पुस्तक साडी मुखवटा डबा असं सगळं मिळणार आहे साध्या कॉम्बो बरोबर खड्याच घेतलं तर हा कॉम्बो सुंदर असा खड्याचा आहे सुंदर असा खड्याचा आहे हा मुखवटा जो तुम्ही कॉम्बो मध्ये पण घेऊ शकता कारण मग तुम्हाला वेगळं काही घ्यायची गरज नाही अशा सुंदर पद्धतीने तुम्ही हा कॉम्बो नक्कीच बुक करू शकता ज्यामध्ये हसरा चेहरा क्यूट असा चेहरा छान अशी महालक्ष्मी अशी सुद्धा तुम्ही ह्यावर सुद्धा तुम्हाला बघा आता मी ह्यावर दाखवायचं राहिलं सगळ्यात महत्वाचं यावर दाखवायचं राहिलं जर का तुम्ही ही महालक्ष्मी आपल्याकडनं घेतली आणि यावर जर का आपण असा कळश ठेवला आणि त्याचबरोबर हा मुखवटा तुम्ही मागवला हा जर का मुखवटा तुम्ही मागवला वा काय कॉम्बिनेशन आहे किती सुंदर वाटतंय बघा किती सुंदर वाटतंय गुलाबी हिरवा इतकं सुंदर कॉम्बिनेशन हा सेट सुद्धा तुम्ही असा घेऊ शकता ज्यामध्ये वरचा मुखवटा खालचा कलश जो लहान मोठा कोणताही चालेल त्याचबरोबर कमळ आसन आणि त्याचबरोबर साडी ठुशी नथ हा सगळा कॉम्बो सुद्धा तुम्ही एकत्र हवं असेल तरीही ते तुम्ही घेऊ शकता तर चला सुंदर अशी वस्तू आपण आज तुमच्यासाठी आणलेली आहे आणि मला माहिती आहे सगळ्यात आई फटाफट हे बुक करतील आणि ऑलरेडी तर झालेल्याच आहे जसं मी सांगितलं पण तुम्हाला हवं असेल कीच मिळेल त्यामुळे फटाफट मला व्हॉट्सअप करा वरती दिलेल्या नंबरवर आणि तुमची जी काही ऑर्डर असेल ती सांगा भेटूया परत श्री स्वामी समर्थ